वो तो खुशबू है, हवाओं में मिल जाएगा. वर्दी एक युवा मन का सपना होता है, लेकिन इतनी सतत समर्पित सेवा के बाद चमड़ी की वर्दी बन जाती है. अब जनसाधारण से जुड़ने के लिए यूनिफॉर्म की जरूरत नहीं है. कहानी का एक अंक संपन्न हुआ और दूसरे का आगाज. काही दिवसांपूर्वी अचानक सोशल मीडियावर ही पोस्ट दिसली आणि सगळ्या बिहारमध्ये चर्चांना उधाण आलं. ही पोस्ट होती IPS अधिकारी शिवदीप लांडे यांची. त्यानंतर काहीच दिवसात त्यांनी राजकारणात येण्याचा निर्णय जाहीर केला. विधानसभेच्या सर्व जागांवर निवडणूक लढवण्याचा त्यांनी मानस व्यक्त केला. हिंद सेना नावाचा स्वतःचा पक्ष देखील काढला. पण निवडणूक आयोगानं पक्ष अजून नोंदणीकृत केला नसल्यानं त्यांनी बिहारच्या दोन विधानसभा जागांवरून अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. माजी मंत्री आणि पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे आमदार असलेल्या विजय शिवतारे यांच्या कन्येशी त्यांचा विवाह झालाय. तर अशा या शिवदीप वामनराव लांडे यांची क्रेज बिहारच्या तरुणाईत सर्वाधिक का दिसून येते? ही निवडणूक त्यांना किती आव्हानात्मक असणार आहे आणि शिवदीप लांडे यांची आत्तापर्यंतची नेमकी कारकीर्द कशी राहिले, हे सगळंच आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय lagaavbatti. 2006च्या बॅचचे IPS अधिकारी असलेले शिवदीप लांडे हे मूळचे अकोला जिल्ह्यातील. त्यांचं प्राथमिक शिक्षण सरस्वती विद्या मंदिर हायस्कूलमधून झालं. पुढे श्री संत गजानन महाराज ऑफ इंजिनिअरिंगमधून त्यांनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि UPSCच्या परीक्षेत यश मिळवलं. जेव्हा त्यांची नेमणूक बिहारमध्ये झाली तेव्हा तिथली सडलेली व्यवस्था, वाढलेली गुन्हेगारी वठणीवर आणण्यासाठी जोरदार प्रयत्न त्यांनी केले. वेळेप्रसंगी ते रस्त्यावर उतरले. रोड रोमियोंना कायद्याचा धाक दाखवत शिस्तीत ठेवण्यासाठी खाकीचा वचक बसवला. हे सगळं सुरू असतानाच अवैध धंदे, ड्रग माफिया यांच्यावर देखील कारवाई केली. अचानक संपूर्ण बिहारमध्ये त्यांची चर्चा सुरू झाली. सुरुवातीला मुंगेर, अररिया आणि पाटणा शहराचे जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून त्यांनी कामगिरी पाहिली. त्यानंतर 5 वर्षासाठी ते महाराष्ट्रात देखील नियुक्तीवर होते. त्यानंतर बिहारमध्ये ते परतले आणि कोसी रेंजचे महानिरीक्षक म्हणून रुजू झाले. पोलीस सेवेत असताना काही कारनामे असे आहेत की त्यांची चर्चा देशभर झालेली. 2015 साली पाटणा इथं कार्यरत असताना त्यांनी लाच घेणाऱ्या पोलिसाला पकडण्यासाठी सिक्रेट ऑपरेशनही राबवलं होतं. त्यांनी वेश बदलला. तरुणीचा वेश परिधान करून लाच घेणाऱ्या इन्स्पेक्टर सर्वचंद नावाच्या पोलिसाला रंगेहात पकडलं होतं. त्यानंतर त्यांच्या प्रसिद्धीत आणखीन वाढ होत गेली. खाण माफिया असोत की नक्षलवादी, शिवदीप लांडे या नावाची दहशत बिहारमध्ये सर्वत्रच पसरली होती. हा झाला त्यांचा आत्तापर्यंतचा पोलीस सेवेतला प्रवास. त्यांच्या नावाने सोशल मीडियावर अनेक फॅन पेजेस तयार झाले. इतकंच काय तर अनेक तरुणींकडून लग्नाचे प्रस्ताव देखील त्या काळी त्यांना यायचे. त्यांच्या पत्नी ममता शिवतरे आणि त्यांची प्रेम कहाणी देखील खूप इंटरेस्टिंग आहे. शिवदीप यांच्या एका मित्राच्या लग्नात त्यांची आणि ममता शिवतरे यांची भेट झाली. या भेटीचं रूपांतर पुढे प्रेमविवाहात झालं. ममता शिवतारे या पुरंदर मतदारसंघाचे आमदार विजय शिवतारे यांच्या कन्या. पुढे राजकारण करायचं ठरवून त्यांनी सप्टेंबर 24ला पोलीस सेवेतून निवृत्ती घेतली. वर्दी नाही लेकिन हौसले वही असं म्हणत लोकांच्या सेवेत राहणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
त्यानंतर सगळीकडे एकच चर्चा सुरू झाली, शिवदीप लांडे Prashant Kishor यांच्या जनसुराज पक्षात प्रवेश करणार. पण झालं भलतंच. शिवदीप लांडेंनी हिंद सेना पक्षाची स्थापना केली. मानवता, न्याय आणि सेवा असं ब्रीद वाक्य घेऊन पक्ष काढला. आता 18 वर्षाच्या पोलीस सेवेतील कारकिर्दनंतर शिवदीप लांडे यांची दुसरी इनिंग सुरू झाली. मात्र ही इनिंग एवढी सोपी नाहीये. सध्या ते बिहारच्या 2 विधानसभा जागांवरून अपक्ष निवडणूक लढवत आहेत. जमालपूर आणि अररिया या विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवण्याचं कारण देखील खूप खास आहे. अररिया येथे ते जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून कार्यरत होते. अररियाचा उल्लेख करताना नेहमी ते दिल के करीब अररिया जिल्हा असाच उल्लेख करत आलेत. आता अशा या दिल के करीब असणाऱ्या जिल्ह्यातून माँ बहन के सम्मान में, लांडे अब मैदान में अशा घोषणा देत प्रचार पण जोरात सुरू केलाय. गॅस सिलेंडर हे निवडणूक चिन्ह त्यांना मिळालंय. असं असलं तरी त्यांच्या पुढे तिथल्या स्थानिक उमेदवारांचं तगडं आव्हान असणार आहे. या सगळ्यासोबत चर्चा आहे ती म्हणजे त्यांच्या संपत्तीची. अर्थात प्रत्येक निवडणुकीत उमेदवार जे प्रतिज्ञापत्र सादर करतात त्यावरून चर्चा होणं तसं साहजिकच, कारण यातून संपत्तीचे भले मोठे आकडे दिसून येतात. सोबतच शिक्षण, नातेवाईक असं सगळंच उघड होतं. ते काहीही असलं तरी शपथपत्रातील माहितीनुसार शिवदीप लांडे यांच्या बँक खात्यामध्ये 20,33,000 रुपये इतकी रक्कम आहे. सोबतच त्यांनी विविध क्षेत्रांमध्ये 6.65 कोटी रुपयांची गुंतवणूक केल्याचं नमूद केलंय. लांडे यांनी त्यांच्यावर 2 कोटी 5 लाख रुपयांचं गृहकर्ज देखील असल्याचं नमूद केलंय. जन्मभूमी महाराष्ट्र आणि कर्मभूमी बिहार असं ते सांगतात. याआधी बिहारमध्ये आपल्याकडल्या मधु लिमये यांनी लोकसभेची निवडणूक लढवली. तब्बल 4 वेळा ते बिहारमधून खासदार म्हणून संसदेवरही निवडून गेलेत. त्यासोबतच जॉर्ज फर्नांडिस देखील मैं बंबईया का गुंडा हूँ जो अच्छे अच्छे गुंडों को पानी पिलाता हूँ असं प्रचारादरम्यान म्हणत बिहारमधून लोकसभेवर निवडून गेलेत. या मराठी चेहऱ्यांनी बिहार काबीज केलेलं. आता शिवदीप लांडे तिथं यश मिळवतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. या सगळ्यावर तुमची प्रतिक्रिया काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी लगावबत्ती नक्की फॉलो करा.